मी गेलेलो KYC करण्यासाठी. मी झोपलेलो आणि मला कॉल आला तलाठींचा, जे काही आमच्या भागाचे आहेत त्यांचे. तर त्यांनी म्हटलं की तुमच्या अनुदानाची KYC करून घ्या. त्यासाठी गेलेलो मी. तर आता अचानक चाललोय घरी. हे आमचं गाव आहे. हे असं, हे आमची गावं खूप, घरं खूप जवळजवळ असतात बरं काय. गॅप नसतोय, जसं की कोकणात वगैरे असतं ना, तशा प्रकारे नसतात. एकदम चिटकू चिटकून घरं असतात. तरी इथं पटांगण दिसत असेल, रस्ता असल्यामुळं गाडी नाही न्यायला, मी जवळच आहे म्हणून चालतच गेलतो. हे इथं आपल्या माझ्या मोठ्या भावाची पोरगी दिलेली आहे ह्या घरात. आणि मी रोज जे काही नेटवर्कसाठी जातोय ते हे हॉटेल आहे, याच्यावरती असतोय मी नेटवर्कसाठी. Rocky, shut up. आता तुम्हाला व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की बाबा दाखवायचं आहे मला घरी नेमकं काय वातावरण चालू आहे, मी नसलो तर कसा गोंधळ असतोय. हे कुत्रा आमचा. इथं सुरुवातीला राहायचो मी, ज्यावेळेस लग्न झालं होतं ना माझं त्यावेळेस. कारण हे पण आपलंच घर आहे. छोटीशी अशी एक रूम आहे. तिला आता भरपूर वर्ष झालं ती बंदिस्तच आहे, त्यात जात नाही किंवा येत नाही. असं कधीतरी उघडतो आम्ही म्हणा. हे असं तिकडं साईडला आहे पटांगण वगैरे. भावाचं घर आहे तिकडे. आलोय मी घरी. कुठे गेले रोहन, आर्यन? आ, कुठे गेले? एवढी शांती कसं काय घरी आज? अचानक एंट्री, म्हणजे आपण मानत नाही का, रेड मारतो, पोलीस लोक कशी रेड मारतात कुठं दारूच्या ठिकाणी वगैरे, तशी आज अचानक रेड मारलोय मी. होय, एक्सक्यूज मी. हो मिस, हे मिस, हे मिसेस चव्हाण, हे.
मन बोले तो ये मान मुंडो कोण का मत बेकार।
बेकार, तुझं तोंड कुठं चांगलं तर आहे? तुझं बेकारच आहे की. कुठं गेलं सांग? पोटात चाकू घालती का कंगव्यानं काय होणार आहे? चाकू घातला तर मी ऑफ तरी होऊन जाईल. पोरं कुठे गेले सांग की. आर्यन, रोहन, रोहन, आर्यन, रोहन, आर्यन, कुठं आहे? आज भांडणाचा आवाज कसं येईना मला?
होय रे आर्यन, आर्यन, दरवाजा लावूनच घेतला एकानं तर. झपकं दिलंय त्याला आज. दुसरा नसल म्हणून भांडणं नाहीत, नाहीतर त्यांचे 5 मिनिटात भांडणं असतात. Excuse me, excuse me.
मन बोल मत गप.
काही फराळाचं बनवलंय का? मला भूक सहन होईना. Excuse me.
5 मिनिटात खायला, 5 मिनिट.
काय बोलती? कधी ग? सकाळी खाल्लेला एवढा एवढा शाबू दुपारी, त्याच्यानंतर हात तर लावलाय का मी? आणि 5 मिनिटात खाताय म्हणती. तुम्ही खाल्लंय वाटतं, त्यामुळं असं म्हणती. तिनं स्कार्फ नाही आहे ना, त्यामुळं नाही येत. हे आपल्या शेळ्या दोन, ते माझे बाबा, मतलब माय फादर. सध्याला चारा पाणी नसतोय ना एवढा, खराब झाली त्यांनी. दोईच काढ रे चो. वा, कंजारे पर लेमले जो का? वा, वतराज काळा की तुझी बस है. वो तो डॉक्टर के अंदर होतो कसं कना जावळो जैन है का हो काही? हे खूप मोठं झाड होतं, पण वादळात तुटलं. त्याचा पण व्हिडिओ आहे तुटतानाचा चिंचाचा. आर्यन तोंडच दाखवेना. ती कोटी अशी का बरं ठेवली इकडे एक? हा? इथपर्यंत आहे पहिले. ही एवढी रिकामी आहे, ही पण रिकामी आहे. इकडे ये. आज भांडणं का नाही रे? इकडे हो, असा हो, असा. अरे, अरे. मुन्ना है तू मेरा, नन्ना है तू, ओ मेरी आँखों का तारा है तू. अयो घाणे शी, उठ. इकडं बघा, हे पोरग माझं बारक बारक पोरग. छोरा छी कोण तू? छोरा, ऐ छोरा, हाय कर आत्याला, काकाला. असं पप्पी दे, असं पप्पी दे, पप्पी दे की. आत्या हो, काका हो, पप्पी. I love you काका. I love you आत्या. आत्या ये की घरी. या आत्या. तुला मारत नाही आत्या, ये. येताना आईस्क्रीम घेऊन ये. चॉकलेट. खाऊ. बाहुली.
माझ्यासाठी बरं काय, मला भावली, तुला नाही. तो ग त्रिशा, आपला काका. टी शर्ट, नाक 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 नाक. टी शर्ट मला दे की, टी शर्ट मला दे की ग त्रिशा. मला येत आहे. खिसा दाखव, खिसा कुठं आहे? बापरे, पैसे आहे का? दे की, दे की पैसे. खिसा तर मम्मी जवळ आहे पैसे. पैसे नाही नाही. त्याला सांग, आत्याला सांग, नाही म्हणावं पैसे. भोली सी सूरत, आंख में मस्ती, एक चोट खाए हाय हाय, एक लड़का मार खाए. आर्यन, अय आर्यन, रन कुठे? झपका बसिंग, झपका बसिंग, झपका बसिंग. मग कालवा करायचं नसतंय की, कालवा करायचं नसतोय, नीट नीट गुमान राहायचं असतोय, समजलं काय? त्रिशा, ह्याला मारून टाकू का ग? ह्याला कापून टाकू का त्रिशा? हे सोड, सोड रे, सोड तिला, तिला सोड, सोड. उठ, नाही उठ रे. मांडीवर लय पडायला काय कुठं ताना नाही तू. नाच नाच, टेंगे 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 पाखरा आजाद केलं तुला. त्रिशा, दाखव की पाखरा आजाद केलं तुला, दाखव. बाबा पण म्हणतात पोरं कुठे गेली, कारण भांडणाचा आवाज नाही ना, शांत वातावरण. त्यांना काय माहीत झपके कसे पडलेत ते. झपके लय पडलेत ना. त्रिशा, ए पोरा, अय पोरा, उठ रे, चल फ्रेश हो, उठ, चल जाऊ आपण दुकानाला. काय खाणार दुकानात? काय खाणार आहे? काय खातो? त्याची तब्येतच कमी. उपवास काय जगा जगा वेगळं पकडला काय की उपवास. I love you बच्चा, I love you, I love you, I love you, I love you, I love you. औषध पे, ह्याला औषध दे का त्रिशाला? औषध पाजीला, औषध दे, पटकन दे औषध पे, औषध पे. खाऊनच टाकतो तुला आता.
तो रोहन, तो का आपला भैया, त्याला बोलव. भाऊ, भाऊ, तो भाऊ, भाऊ. खोकला पण लागला की काय? किती तर बडबडती. काही काटा म्हणजे ये जोरदार, येंगळ लागे मजेदार. वो येंगळे ना तोडे ना गीती. काही काटा भंजोय जोरदार, येंगळ लागे मजेदार. काटा भंजो जोरदार, येंगळ लागे मजेदार.